वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. निफाड तालुक्यातील खेरवाडी येथे अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान. खेरवाडी येथे दोन तीन दिवस अतिवृष्टी झाल्याने शेतकऱ्यांना खूपच मोठ्या प्रमाणात नुकसान सहन करावे लागत आहे. ऊस, सोयाबीन, द्राक्षबाग या समवेत अनेक पिकं हातातून गेल्याचे दिसत आहे. खेद या गोष्टीचा वाटतो की शासन अजूनही पाहिजे तसा शेतकऱ्यांचा विचार करत नाही. यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त करत आहेत. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी ज्योतिताई आहेर, निफाड.
वाडी शिवारातील पिंपरी रस्त्यालगत असणारा गट नंबर तीनशे अठ्ठावन्न, तीनशे साठ, तीनशे चोपन्न कायम नैसर्गिक अ, पाण्यात असतात आणि बरीच हानी होती.
गट नंबर तीनशे अठ्ठावन्न ते तुझ्या सांग रे. तीनशे साठ
आज बारा महिने अशीच हानी राहते, नैसर्गिकरित्या पाणी निघत नाही.
बारा महिने
तर त्याच्यावर त्वरित शासनाने तुटपुंजी मदत देऊन, भरघोस मदत देऊन त्या शेतकऱ्यांना मदत करावी.
मदत करावी.
शंभर टक्के नुकसान.
कायमचं पाण्याचा बंदोबस्त आहे.
शंभर
वाडी शिवारातील पिंपरी रस्त्यालगत असणारा गट नंबर तीनशे अठ्ठावन्न, तीनशे साठ, तीनशे चोपन्न कायम नैसर्गिक अ, पाण्यात असतात आणि बरीच हानी होती.
गट नंबर तीनशे अठ्ठावन्न ते तुझ्या सांग रे. तीनशे साठ
आज बारा महिने अशीच हानी राहते, नैसर्गिकरित्या पाणी निघत नाही.
बारा महिने
तर त्याच्यावर त्वरित शासनाने तुटपुंजी मदत देऊन, भरघोस मदत देऊन त्या शेतकऱ्यांना मदत करावी.
मदत करावी.
शंभर टक्के नुकसान.
कायमचं पाणी.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.